shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात गणपतीला प्रथम पूजनीय देवता म्हणून ओळखलं जातं. गणपतीला संकष्टी चतुर्थी समर्पित आहे. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थीचं व्रत केलं जातं. संकष्टी चतुर्थी तिथीला गणपतीची पूजा केल्याने आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व संकटांपासून आपल्याला मुक्तता मिळते. पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या कृष्ण पक्षातील संकष्टी चतुर्थी तिथी 27 एप्रिल रोजी आहे. या दिवशी आपल्याला ganpati बाप्पांची विधिवत पूजा तर करायची आहे, पण त्याचबरोबर काही उपाय देखील करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. आणि म्हणूनच आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळीच घरात या झाडाचं फक्त एक पान घेऊन यायचं आहे. हे पान आपल्या घरी घेऊन आल्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दोष, सर्व विघ्न, सर्व संकटांपासून आपल्याला मुक्तता मिळून आपली कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. ganpati बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, ganpati बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत. म्हणून प्रत्येक आई जी आहे संकष्टी चतुर्थीचं व्रत हे करत असतं, जेणेकरून आपल्या मुलांच्या जीवनावर कधीही कोणत्याही प्रकारचं विघ्न आलं नाही पाहिजे, त्याचबरोबर त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश हे मिळालं पाहिजे. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप स्वप्न पाहतो, जसं की माझं मोठं घर असलं पाहिजे, मला गाडी माझ्याकडे असली पाहिजे, मला मोठी नोकरी मिळाली पाहिजे, नोकरीमध्ये मला चांगला पगार मिळाला पाहिजे, किंवा माझ्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे मिळालं पाहिजे, किंवा इतरही आपल्या बऱ्याचशा अशा इच्छा असतात ज्या पूर्ती करण्याकरता आपण बरेच मेहनत करतो, कष्ट करतो, पण तरीसुद्धा काही ना काही कारणास्तव आपल्या ह्या इच्छा ज्या आहेत त्या पूर्ण होत नाही. आणि म्हणूनच अशा ज्या विशेष तिथी असतात तर त्या तिथींना जर आपण असे काही विशेष उपाय केले तर निश्चितच आपल्या मनातल्या कठीणातील कठीण इच्छा ह्या पूर्ण होत असतात. आणि संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जर हा उपाय आपण केला तर निश्चितच आपली इच्छा ही पूर्ण होणार आहे, कारण ganpati बाप्पांना इच्छापूर्ती गणेशसुद्धा म्हटलं जातं. म्हणूनच आपल्याला हा जो उपाय तो करायचा. तर हा उपाय जो आहे तुम्ही संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळपासून दुपारपर्यंत करू शकतात. वास्तुशास्त्रात जास्वंदीच्या झाडाला विशेष महत्त्व दिलं गेलं आहे. जास्वंदीची लाल फुलं पूजाविधीसाठी वापरली जातात. श्री गणपतीच्या पूजेसाठीही लाल जास्वंदीची फुलं प्राधान्याने वापरली जातात. जास्वंदीचं झाड घरात लावल्याने अनेक फायदे आपल्याला होत असतात. घरात नेहमी अशांतता असेल, पैसा टिकत नसेल, नकारात्मक वातावरण असेल तर अशा परिस्थितीमध्ये जर आपण जास्वंदीचं झाड घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला लावलं तर त्याचे आपल्याला खूपच चांगले फायदे हे मिळत असतात. जास्वंदीच्या झाडामुळे घरामध्ये धनधान्याची कमतरता भासत नाही. जास्वंदीचं लाल फूल म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर सर्वप्रथम येतात ते म्हणजे आपले लाडके ganpati बाप्पा, कारण गणपतीला हे फूल विशेष प्रिय आहे. आणि म्हणूनच आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळीच जे लाल जास्वंद आहे त्याच लाल जास्वंदाच्या झाडाचं आपल्याला एक पान हे घेऊन यायचं. जे पान आपण घेऊन येणार आहे ते व्यवस्थित पाहून घ्यायचं, ते अखंड असलं पाहिजे, कुठे तुटलेलं, फाटलेलं किंवा किडलेलं नसावं. हे पान आपल्या घरी घेऊन आल्यानंतर त्या पानाला आपल्याला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं आहे. हा उपाय सुरू करायच्या अगोदर आपल्याला देवपूजाही करून घ्यायची. सगळ्यात पहिला आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो अग्नीच्या साक्षीने आपल्याला करायचा आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं, एक तामण घ्यायचं आहे. तामणामध्ये आपल्याला ganpati बाप्पांच्या मूर्तीला ठेवायचं आहे आणि आता तुम्हाला ganpati बाप्पांना अभिषेक घालून घ्यायचा आहे. अभिषेक घालताना तुम्हाला 11 पळी पाणी हे ganpati बाप्पांवर ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करत करत अर्पण करायचे. त्यानंतर हे जे पाणी आहे किंवा ह्याला तीर्थ म्हणू शकता ते आवर्जून आपल्या मुलांना प्यायला द्यायचं आहे. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. त्यानंतर आपल्याला ganpati बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचे. त्यांना धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्यांना हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे. त्याचबरोबर त्यांना दुर्वा अतिशय प्रिय त्या अर्पण करायचे. त्यांना लाल जास्वंदाचं फूल अतिशय प्रिय आहे ते अर्पण करायचे. गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवू शकतात किंवा तुम्ही मोदकाचा नैवेद्यसुद्धा दाखवू शकतात. अशा रीतीने आपल्याला विधिविधानपूर्वक ganpati बाप्पांची पूजाही करून घ्यायची आहे. आता आपल्याला देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं, एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि त्याची पेस्टसारखी तयार करायची आहे. आता हे जे पान आपण जास्वंदीचं घेऊन आलेत त्या पानावर आपल्याला त्या कुंकवाने आपल्या मनातली इच्छाही लिहायची. जास्वंदीच्या पानाच्याच काडीने जे आहे आपल्याला त्या जास्वंदीच्या पानावर आपल्या मनातली इच्छाही लिहायची. तुमची जी पण इच्छा असेल, धनप्राप्तीची असेल तर धन लिहा, नोकरी प्राप्तीची असेल तर नोकरी लिहा, व्यवसायाचं असेल तर व्यवसाय लिहा, किंवा लग्न संबंधित काही इच्छा असतील तर लग्न लिहा, किंवा इतरही तुमच्या कोणत्या इच्छा असतील तर त्या अगदी थोडक्यात तुम्हाला त्या पानावर लिहायच्या आहेत. इच्छा लिहून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं, आपल्या उजव्या हातामध्ये हे इच्छा लिहिलेलं पान, त्याचबरोबर त्यावरती आपल्याला 21 दुर्वांची जुडी ठेवायची आहे. आणि जर आपल्याकडे लाल जास्वंदाचं फूल असेल तर ते फूलसुद्धा आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि आपल्याला 3 वेळा ganpati अथर्व शीर्षमचं पठण करायचं. 3 वेळा ganpati अथर्व शीर्षमचं पठण करून झाल्यानंतर 1 वेळा आपल्याला फलश्रुतीचं सुद्धा पठण हे करायचं आहे. फलश्रुती पठण केल्यामुळे आपल्या प्रत्येक इच्छा ज्या आहेत त्या पूर्ण होत असतात. त्यानंतर आपल्याला मनोमन आपल्याला ganpati बाप्पांना आपल्या मनातली इच्छाही बोलायची की कोणत्या उद्देशाने आपण हा जो उपाय आहे तो करत आहे. तुमच्या ज्या पण इच्छा असतील त्या आपल्याला बोलायच्या आहेत.
त्यानंतर आपल्याला काय करायचं, एक प्लेट घ्यायची. प्लेटवर आपल्याला थोड्याशा अक्षदा घ्यायच्या. त्या अक्षदामध्ये आपल्याला हळद कुंकू टाकून त्या अक्षदांना लाल पिवळं करून घ्यायचं. ही प्लेट आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या ganpati बाप्पांसमोर ठेवायची आणि ज्या आपण पानावर इच्छा लिहिलेली आहे ते पान आपल्याला ganpati बाप्पांच्या समोर ठेवायचं आहे, त्या प्लेटवर ठेवायचं आहे. ठेवताना त्या पानाची जे देठ आहे ते ganpati बाप्पांच्या दिशेला होईल अशा रीतीने आपल्याला ते पान ठेवायचं आहे. त्यावर दुर्वांची जुडी ठेवायची आणि त्यावर हे एक जास्वंदाचं फूलसुद्धा आपल्याला ठेवायचं आहे. ठेवताना पुन्हा एकदा आपल्याला आपल्या मनातली इच्छा ही ganpati बाप्पांना बोलायची आहे. त्यानंतर हे पान जे आहे ते आपल्याला संपूर्ण दिवसभर ganpati बाप्पांच्या जवळच ठेवायचे. संध्याकाळी आपल्याला म्हणजे 4 नंतर तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत कधीही हे पान आपल्याला ganpati बाप्पांसमोर उचलायचं आहे. म्हणजे ते पान, त्याच्यावरती असणाऱ्या 21 दुर्वा आणि जे एक जास्वंदीचे फूल आहे, ह्या तिन्हींना आपल्याला एका दोऱ्याने बांधून घ्यायचं आणि ही जोडी तयार झालेली आहे ती घेऊन जायचं आपल्या जवळ असणाऱ्या ganpati बाप्पांच्या मंदिरामध्ये. ganpati बाप्पांच्या मंदिरामध्ये गेल्यावर ही जोडी आपल्याला ganpati बाप्पांच्या मस्तकाला लावायची आणि त्यांच्या चरणावर ही अर्पण करायची. अर्पण करताना पुन्हा एकदा आपल्याला आपल्या मनातली इच्छा ही बोलायची आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होते. फक्त कोणताही सेवा किंवा कोणतीही उपाय करताना पूर्ण मनामध्ये श्रद्धा असणं गरजेचं आहे. आपण फक्त उपाय करतील तरच आपल्याला आयुष्यामध्ये यश मिळेल असं नाही. आपली जेव्हा आपण मेहनत करतो, आपण कष्ट करतो आणि त्याचबरोबर जेव्हा आपण असे काही उपाय करतो तर आपल्या कष्टाला आपल्या नशिबाचीही साथ मिळायला लागते. त्यामुळे आपल्याला जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती प्राप्त होते. त्याचबरोबर आपल्या कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होतात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. shreeswamisamarth.